नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी लाईव्ह आलेले आहेत त्यांनी सर्वात अगोदर आवाज येतो का मला कमेंट करा. जे विद्यार्थी लाईव्ह आहेत सर्वांनी सर्वात अगोदर कमेंट करा, आवाज व्यवस्थित येतोय का. आज बघा, आपण या ठिकाणी जो पोलीस भरतीचा जी आर आज प्रसिद्ध झाला त्याविषयी माहिती पाहणार आहोत. तर तो जी आर जो आहे तर तो कशा प्रकारचा आहे, त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी घेण्यात आलेल्या आहेत तर त्या आपल्याला या ठिकाणी बघायच्या आहेत. तर जे विद्यार्थी लाईव्ह आलेले आहेत त्यांनी आवाज येतो का कमेंट करा. यस, येतोय आवाज. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज जो आज ही तारीख बघा या ठिकाणी वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे आजची तारीख आहे. आणि आजच हा जो जी आर आहे तर हा सोशल मीडियावर सर्वत्र व्हायरल होतोय, टेलिग्रामवर असेल किंवा वेगवेगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. त्याच्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे त्याविषयी तो पूर्ण जी आर आपल्याला आज बघायचा आहे. तर जे विद्यार्थी लाईव्ह आलेले आहेत त्यांनी सर्वांनी आपली सर्वात अगोदर जे पोलीस भरती करणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत आपले जे हे सध्या जी आर चालू आहे तर हा सेंड करायचा आहे, बघा पाठवायचा आहे त्यांना, सर्वात अगोदर ते पाठवून द्या. यस, ओके, चला. तर बघा, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह शिपाई विभागातील कारागृह शिपाई याच्यामधील जेवढे काही रिक्त पदे होते त्या रिक्त पदे भरण्याची मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि ती मान्यता जी आहे तर येणारी भरती जी आहे प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. त्याविषयी थोडक्यामध्ये हा जी आर आहे त्याच्याविषयी बघा. त्याची प्रस्तावना सुरुवातीला काय दिलेली आहे ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत जे पद रिक्त झालेले आहेत त्यासोबतच म्हणजे मागील वर्षी पदं रिक्त झालेली आणि एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस म्हणजे चालू वर्षातले जेवढे पदं काही रिक्त होणार आहेत तर ते सर्वच्या सर्व पदं भरण्याची मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आता या ठिकाणी मंत्रिमंडळाने त्याला मान्यता दिलेली आहे. तर या संदर्भात शासन निर्णय काय म्हणतो त्याविषयी बघा. तर शिपाई दलात म्हणजे महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि कारागृहातील कारागृह शिपाई यांचे जे पदं आहेत म्हणजे मागील वर्षीचे या तारखेपासून या तारखेपर्यंत रिक्त झालेली आणि एक एक दोन हजार पंचवीस म्हणजे चालू वर्षातील एकतीस डिसेंबरपर्यंत जेवढे काही पदं रिक्त होत आहेत त्यांची जी संख्या आहे तर ती पंधरा हजार सहाशे एकतीस एवढी आहे. पंधरा हजार सहाशे एकतीस एवढे पदं या ठिकाणी भरण्यात येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही खूप मोठी चांगली बातमी आपल्यासाठी की एवढे मोठ्या जागा पुन्हा एकदा आपल्यासाठी येत आहेत आणि त्याचा आपण फायदा घ्यायला पाहिजे, त्यासाठी मनातून तयारी करा. तर या संदर्भात जे जागा आहेत तर त्यासाठी जागांचा तपशील, तर रिक्त पदा किती आहेत तर ते या ठिकाणी दिलेलं आहे. तर पोलीस शिपाई जे आहेत तर ते बारा हजार तीनशे नव्याण्णव, त्यानंतर पोलीस शिपाई चालक जे आहेत तर दोनशे चौतीस जागा आहेत, बँड्समनसाठी पंचवीस जागा रिक्त आहेत, सशस्त्र पोलीस दल दोन हजार तीनशे त्र्याण्णव एवढ्या जागा रिक्त आहेत आणि कारागृह शिपाई याचे जे आहेत तर पाचशे ऐंशी जागा रिक्त आहेत. अशी टोटल टोटल या ठिकाणी सर्वांची बेरीज जी आहे तर पंधरा सहाशे एकतीस एवढी यांची बेरीज आहे. तर एवढ्या जागा आपल्यासाठी यावर्षी भरण्यात येणार आहेत. तर बघा या ठिकाणी शासन निर्णयामध्ये अजून कोणत्या गोष्टी दिलेल्या आहेत तर अन्य संवर्गातील, आता या ठिकाणी अन्य संवर्गातील तर सरळ सेवेच्या दृष्टीनं पन्नास टक्के पदे भरण्यात येणार होती, भरण्यासाठी अनुमती देण्यात आलेली, परंतु राज्यातील कायदा व सुव्यवस्था यासाठी पोलीस शिपाई जे आहेत तर हे पदांची अत्यंत आवश्यकता असल्यामुळं शंभर टक्के जेवढे काही रिक्त होणारे पद आहेत सर्वच्या सर्व भरण्यात येणार आहेत. त्यासोबतच बघा ह्या ज्या जागा आहेत तर टोटल सांगितलं शंभर शंभर टक्के पंधरा हजार सहाशे एकतीस एवढेच रिक्त आहे, म्हणजे नवीन पदं नाही आहेत या ठिकाणी, तर जेवढे रिक्त होणारे पद आहेत तेवढेच सर्व सर्व या ठिकाणी भरण्यात येणार आहे. त्यासोबतच बघा तर याची भरती प्रक्रिया कशी होणार आहे तर घटक स्तरावरून राबविण्यात येणारी ओ एम आर आधारित लेखी परीक्षा घेण्यात येणार आहे. म्हणजे तुम्ही ओ एम आरचं जे प्रॅक्टिस करताय त्याची चांगल्या पद्धतीनं गोल करण्याचं प्रॅक्टिस असली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जो नव्वद मिनिटाचा टायमिंग मिळणार आहे पेपर सोडण्यासाठी तो तुमचा व्यवस्थित असला पाहिजे. ओ एम आर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस जर केली तर चांगल्या पद्धतीनं तुम्ही कमी वेळेमध्ये पूर्ण ते गोल करू शकता. त्यानंतर पुढचं बघूया त्या ठिकाणी दोन हजार बावीस व तेवीस या संबंधित पदाची विहील कमाल वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारात एक वेळची विशेष बाब म्हणून प्रस्तुत भरती प्रक्रियेसाठी अर्ज या ठिकाणी सादर करण्यासाठी पात्र करण्यात येत आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही खूप महत्त्वाची बातमी आपल्यासाठी. ज्या विद्यार्थ्यांचा दोन हजार बावीस व तेवीस या संबंधित पदासाठी ज्यांचं वय ओलांडलं होतं अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त एक वेळेची विशेष बाब म्हणून फक्त याच वर्षी हे जे आहे तर त्यांना फॉर्म भरता येणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक वेळेस त्यांना अर्ज सादर करता येणार आहेत. यासाठी बघा प्रस्तुत भरतीसाठी यापूर्वी पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच ओपन जे असेल खुल्या प्रवर्गातील म्हणजे ओपन जे आहेत तर त्यांच्यासाठी चारशे पन्नास रुपये फीस असेल आणि मागास वर्गासाठी तीनशे पन्नास रुपये एवढं चलन आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं असेल किंवा ऑफलाईन पद्धतीनं असेल ते भरता येतं. आणि ही जी प्रक्रिया जी आहे तर ही खर्च मान्य देण्यात आलेली आहे. असे आपल्याला परीक्षा शुल्क या ठिकाणी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर प्रस्तुत भरती प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करणाऱ्या उमेदवाराच्या एकत्रित अर्ज छाननी म्हणजे स्वीकृत करण्यासाठी छाननी करण्यासाठी तत्सम कामाकरिता सेवा पुरवठादार कंपनीची निवड करण्याचे अधिकार पोलीस महासंचालकाला आहे. आता बघा वरती त्यांनी हा मुद्दा दिलेला आहे की घटक स्तरावरून ओ एम आर पद्धतीने राबवण्यात येणार आहे, परंतु अर्ज स्वीकृत करत असताना त्याची स्वीकृती असेल, त्याची छाननी असेल, म्हणजे कोण ज्यांनी टर्म आणि कंडिशन दिलेली असेल, अर्ज कशा पद्धतीने भरायचा कसा नाही आहे, तर त्याविषयी पूर्ण छाननी करण्यासाठी किंवा त्याच प्रकारची इतर कामं करण्यासाठी ते काय करणार, इतर कंपनीची या ठिकाणी निवड करतील, अशा प्रकारचा या ठिकाणी दिलेला आहे.
अजून याच्यामध्ये महत्त्वाची काही विशेष बाब नाही आहे. तर सर्वात शेवटी त्यांनी दिलेलं आहे की डिजिटल म्हणजे जी सिग्नेचर आहे तर ही उपसचिव जे आहे महाराष्ट्र शासनाचे त्यांच्याद्वारे डिजिटल सिग्नेचर करून ही पी डी एफ आपल्यासमोर येते आहे. तर याची जी प्रत आहे तर कोणाकोणाला दिलेली आहे त्याची लिस्ट खालीलप्रमाणे दिलेली आहे. तब्बल ती पंचवीस जणांना या ठिकाणी याचं जो प्रत जी आहे या जी आरची देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या जी आरच्या अनुषंगानंच आपण जे आहे तर एक नवीन बॅच सुरू केलेली आहे दोन हजार पंचवीसमध्ये ज्या ठिकाणी, तर याच्यामध्ये ही फास्ट ट्रॅक बॅच असणार आहे. यामध्ये दोन सप्टेंबरपासून नवीन बॅच सुरू होती, त्याची फीस फक्त सहा हजार रुपये असणार आहे. कालावधी जो नव्वद दिवस असेल, दररोज दोन तास लेक्चर होणार आहे. त्यासाठी स्पेशल मराठी, गणित, बुद्धिमत्ता प्रत्येक म्हणजे काय म्हणजे सर्वांकडे विशेष लक्ष या ठिकाणी असेल. आणि त्यानंतर रेग्युलर जी पोलीस भरतीची बॅच जी आहे ते पंचवीस ऑगस्टपासून सुरू होत आहे, ती दोन ते पाच असेल. आणि ही जी फास्ट ट्रॅक बॅच आहे तर ही दोन सप्टेंबरपासून सुरू होत आहे, येणाऱ्या पुढच्या महिन्यापासून ती सुरू होत आहे. तर ज्यांना ज्यांना जॉईन करायची ते ते जॉईन करू शकतात. या ठिकाणी अनुभवी शिक्षक असेल, ग्राउंडसाठी एकदम बेस्ट वातावरण आहे, सर्व गोष्टी तुम्हाला अवेलेबल आहेत, तुम्ही सर्व प्रत्यक्षात पाहू शकता. ठीक आहे, तर असा हा महत्त्वाचा जी आर होता जो आपण आतापर्यंत बघितला. हे तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा, आपल्या पोलीस भरती करणाऱ्या मित्रांना शेअर करा आणि त्यालासुद्धा या जी आरविषयी माहिती पाठवा. पुन्हा भेटूयात आपण याच ठिकाणी Pawan Academy.